नमस्कार, मी सौ नंदा जानकर गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी दुधी भोपळ्याची सुक्की भाजी कशी करायची ते बघूया. दुधी भोपळ्याची भाजी मी इकडे हरभऱ्याची डाळ घालून केलेली आहे. मस्त अशी ही सकाळच्या डब्याला तुम्ही करू शकता. तर त्यासाठी मी इकडे दुधी घेतलं आहे. दुधी थोडासा कोवळा असावा आणि घट्ट बघून घ्यायचा, थोडासा असा दाबून बघायचा, घट्ट बघून घ्यायचा, कारण जो जून असतो तो त्याची साल अशी पटकन निघत नाही. तर अशा पद्धतीने हा मी सगळा सोलून अगदी बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही करू शकता. सगळे साल काढून छान असा हा दुधी आपण स्वच्छ करून घेतला मी आणि आता याचे बारीक असे काप करून घेणार आहे. दुधी भोपळा शक्यतो कोणाला आवडत नाही, लहान मुलांनाही आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही दुधी भोपळ्याची भाजी केली मस्त लागते. हरभऱ्याची डाळ घालून करायची म्हणजे मस्त लागते ही दुधी भोपळ्याची भाजी. आता ह्याचे काप तुम्हाला जसे पाहिजे असतील तसे करा, अगदी लहान मोठे कसेही तुम्ही करू शकता. जर आतून एखाद दुसरा बी तुम्हाला दिसला तर तो काढून घ्यायचा, कारण मग जेवताना दाताखाली आले की ते खात नाहीत, लहान मुलंही खात नाहीत, मोठ्यांनाही आवडत नाही असं दाताखाली आलेलं. तर सगळं मी आता हे बारीक तुकडे करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे हे सगळे बारीक तुकडे करून घेते. आता कढई घ्यायची, कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि आता हे तेलावर आपण हे दुधीचे काप जे आहेत ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आधी हे परतून बाजूला काढून घ्यायचे आणि मग फोडणी करायची. त्याचं कारण असं की दुधीमध्ये थोडंसं असं चिकट जो द्रव पदार्थ असतो तो शक्यतो आवडत नाही किंवा त्याची जरा चव वेगळी लागते, म्हणून असं खमंगपणाही येतो. त्यासाठी आपण आधी तेलावर परतून घ्यायचा आणि मग आपण फोडणी करायची आहे. दुधी शिजवून घेऊन कधीही पुन्हा फोडणी करायची नाही. अशा प्रकारे तेलात परतून घ्यायचा आणि मग फोडणी करायची. अगदी 5 ते 7 मिनिट आपल्याला मंद गॅसवर हे परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा दुधीचा थोडा वास वेगळा वास येतो, तोही जातो आणि भाजीला आपला खमंगपणा येतो. शक्यतो कुठल्याही भाज्या थोड्याशा तेलावर परतून घेऊन जर तुम्ही केला तर त्याची चव वेगळी लागते. अगदी नक्की करून बघा एकदा. तर अगदी एक मोठा चमचाभर तेल घातलं मी आणि जिरे घातले. जिरे छान फुलले की कढीपत्ता घालायचे, एक 8 ते 10 पानं कढीपत्त्याची घातली. आणि आता इथे मी कांदा चिरून घेतला, एक मध्यम आकाराचा कांदा आहे चिरून घेतला आहे, तो घालते. कांदा छान परतून घ्यायचा आहे.
दुधी भोपळा मी असा लांब घेतला, तुमच्याकडे गोल मिळत असेल तो घेतला तरी चालेल. तर अशा प्रकारे हे छान कांदा परतून घेतला. आता इथे मी मिरची थोडीशी जास्त वापरते, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत त्या घेतल्यात. मी नेहमी सांगत असते आमच्याकडे थोडंसं तिखट खातात आणि भाजी केलेली असते सकाळच्या डब्याला, थोडीशी तिखट करते मी, त्यामुळे मिरची थोडीशी जास्त वापरली. आता हे जे हरभरा डाळ आहे बघा, मी रात्री भिजत घातली होती. सकाळी जर तुम्हाला करायची असेल तर रात्रीच मूठभर डाळ भिजत घाला, म्हणजे पटकन सकाळी तुम्हाला भाजी करता येईल. कारण हरभऱ्याची डाळ भिजायलाही थोडा वेळ लागतो आणि शिजायलाही वेळ लागतो, त्यामुळं मऊसूत डाळ भिजली की पटकन शिजतेसुद्धा. तर अशी तेलात परतून घ्यायची, थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी चवीनुसार तुम्ही आताच मीठ घातलं तरी चालेल किंवा आत्ता थोडं घाला, नंतर चव बघून घातली तरी चालेल. छान परतून घ्यायचं आहे आणि आता थोडंसं अगदी एक 2 मिनटासाठी झाकून घ्यायचं, कारण आपल्याला डाळ शिजायची आहे थोडीशी, म्हणून वाट बघायची आहे. तर असं हे परतून घ्यायचं आणि आता हे बघा, बघू शकता तुम्ही डाळ थोडीशी कलर बदलला आहे, नरम झाली आहे थोडीशी, कारण डाळ शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून आधी परतून घ्यायची. आता एक टोमॅटो घातला आहे, तोही छान परतून घ्यायचा आहे. छान पाणी सुटूसपर्यंत हे छान परतून घ्यायचं आहे सगळं. टोमॅटोला थोडंसं पाणी सुटतं. आता याच्यामध्ये कोरडे मसाले घालून घ्यायचे. तर त्याआधी मी आलं लसूण पेस्ट घालते. तर आलं लसूण पेस्ट मी घरात बनवली आहे तीच घालते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं कुटून घातलं तरी चालेल. छान परतून घ्यायचं आणि आता याच्यावर आपण कोरडे मसाले घालायचे. तर एक अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड घालायची. अगदी थोडासा मी किचन किंग मसाला वापरला आहे, कारण मी आत्ताच नवीन आणला आहे, तो मला आवडला म्हणून मी आता हल्ली बऱ्याच भाज्यांमध्ये हाच वापरते. तुमच्याकडे नसेल गरम मसाला वापरला तरी चालेल. मी आधी गरम मसालाच वापरायचे, पण ह्यावेळेला मी आणून बघितला, खूप छान लागते त्याची चव. आणि तिखटासाठी थोडंसं लाल तिखट मिरची पावडर आहे ती वापरते. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी आधी मिरचीही वापरले आणि आता लाल तिखटही वापरले. छान परतून झालं की आता याच्यामध्ये आपण दुधी भोपळ्याचे जे परतून ठेवलेले काप आहेत ते घालायचे. आता आपण परतून घेतलेलं असतं त्यामुळे जास्त शिजायला वेळ लागत नाही. तेलात छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 2-3 मिनटासाठी हे मिक्स करून घ्यायचं.
आता इथे तुम्हाला जर जास्त पाणी रस्सा पाहिजे असेल तर थोडंसं पाणी जास्त घाला. मी ही सुकीच भाजी करणार आहे, त्यामुळे अगदी थोडंसं 2 ते 3 चमचे होईल एवढंच पाणी वापरणार आहे. छान मिक्स करायचं आणि झाकून ठेवायचं एक 5 ते 7 मिनिट किंवा तुमचे भाजी शिजूसपर्यंत. एक 5 ते 7 मिनिट झाले, भाजी छान शिजली आहे. आता कोथिंबीर वरून पेरायची आणि मस्त अशी ही तुम्हाला डब्यासाठी दुधी भोपळ्याची भाजी तयार झाली. खूप छान अशी खमंगपणा लागतो आपण परतून घेतल्यामुळं, तेलात परतून घेतल्यामुळे. दुधी भोपळ्याची भाजी आता न आवडणारे सुद्धा मस्त अशी आवडीने खाणार आहेत. बघा, बघू शकता तुम्ही, छान झाली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.